डिजिटल युगातील अग्रेसर नाव विश्व न्यूज मराठी.
हिंदू धर्मातील आपल्या सगळ्यांचा मोठा सण दीपावली. या दीपावलीनिमित्त मी अक्कलकोट विधानसभेतील तमाम जनतेला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. दीपावलीच्या अगोदर जी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीनं अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. माननीय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी एक राज्यातील इतिहासातला सगळ्यात मोठा पॅकेज शेतकऱ्यांसाठी घोषित केला आणि कुठंतरी शेतकऱ्यांचं दुःख कमी करण्यासाठी राज्य शासनाने जो निर्णय घेतला तो निर्णय आज सगळ्यांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झाले. कुठंतरी बळीराजांना आधार द्यायचं काम या शासनानेही या दिवाळीच्या पूर्वसंध्येला केलेलं आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त करतो. आणि दिवाळी हा सण अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हा सण, ज्याला आपण तिमिरातून तेजाकडे म्हणतो, असा हा सण तालुकावासियांसाठी उत्साहाचा राहो, आनंदही राहो, अशीच सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व न्यूज मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या W W W dot Vishwa news Marathi dot com या वेबसाईटलाही अवश्य भेट द्या.